नवीन शासकीय मुलींचे वसतिगृह सुरगाणा येथील 25 ते 30 मुली वसतिगृहातील असुविधा तसेच नवीन वसतिगृहाकरिता अधीक्षकेची तात्काळ नेमणूक करावी यासह विविध मागण्यांकरिता सकाळी 10 वाजेच्या दरम्यान सुरगाणा येथून रणरणत्या भर उन्हात पायपीट करीत मुलींचा मोर्चा हातात मागण्यांचे फलक घेत कळवणच्या प्रांत कार्यालयाकडे निघाला होता. बुबळीजवळील उमरेमाळ येथे पोहोचला होता. त्याचवेळी तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांना माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ दखल घेत उमरेमाळ येथे जाऊन मुलींचे विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले. यामध्ये पिण्याचे पाणी व आंघोळीसाठी पाणी मिळत नाही, प्रभारी स्त्री अधीक्षिका यांची तात्काळ बदली करण्यात यावी, जेवण निकृष्ट दर्जाचे व अळ्या असलेले पुरवण्यात येते, त्यामध्ये सुधारणा घडवून आणावी, डीबीटी बंद करण्याची धमकी अधीक्षिका यांच्याकडून देण्यात येते, सुट्टी कधीही मिळत नाही, वसतिगृहातील प्रवेश रद्द करण्यात येईल, आजारपणात दुर्लक्ष केले जाते, वेळेवर औषध्या गोळ्या दिल्या जात नाहीत, सोलर यंत्रणा बंद असल्याने गरम पाणी मिळत नाही, मुलींना झोपण्यासाठी बेड पुरवले जात नाहीत, स्वखर्चाने झाडू आणावे लागतात, पोटभर जेवण देखील दिले जात नाही यांसह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तहसीलदार यांनी मुलींशी संवाद साधत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. मात्र यावर मुलींचे समाधान न झाल्याने अखेर तहसीलदार राठोड यांनी प्रांत अधिकारी पुलकित सिंह यांना घटनास्थळी येऊन विद्यार्थिनींची भेट घेऊन समस्या समजावून घ्याव्यात अशी विनंती केल्याने सिंह यांनी उमरेमाळ येथे येत विद्यार्थिनींशी संवाद साधत मागण्या समजून घेतल्या. याचवेळी एका मुलीला उन्हाचा त्रास झाल्याने उलट्या झाल्याने तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उमरेमाळ येथून मुलींना प्रांत अधिकारी यांच्या गाडीत बसून तहसील कार्यालयात आणण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी यांना दुसरे वाहन उपलब्ध न झाल्याने रखरखत्या उन्हात ते 1 ते 1.5 किलोमीटर पायपीट त्यांनी केली आहे. विद्यार्थिनींशी संवाद साधत समस्या समजून घेत 2-4 दिवसात समस्या सोडवण्याचे मान्य केल्याने मोर्चा माघारी फिरवण्यास सिंह यांना यश आले आहे. पोलीस निरीक्षक यांनी मुलींच्या संरक्षणासाठी होमगार्ड, पोलीस यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी मंगल देवरे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पवार, सुरेश गवळी, सावळीराम पवार, रतन चौधरी, विजय पवार आदी घटनास्थळी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी हिरामण चौधरी, सुरगाणा.
और कोई मुद्दा नहीं?
आम्हाला माहिती आहे, कारण ती बघणार आमच्या हॉस्टेलात, ती नाही बघत.
एक ही मुद्दा है.
वॉर्डन बदलून भेटली की आम्ही त्यांना सांगितलं करणार.
नहीं, और कोई मुद्दा नहीं? तो त्यासोबत मैं चर्चा करताना खूप मुद्दे आहे, तो एक एक करके सारे चर्चा करना पड़ेंगे, है ना? तो जो जो सांगू सकता वो आओ ना माझ्यासोबत. मैं ये थोड़ी करता है.
ठेकेदार नको आम्हाला, भाज्या पण देत नाही आम्हाला, ठेकेदार नको.
या, तुम्ही पण या. हा, और कोण आहे? और कोणाला चर्चा करनी है? सांगा.
ठीक है, आप आइए, आपके साथ चर्चा करता हूँ, चलिए। आप कौन सा पढ़ाई कर रहे हो अभी? नहीं, नर्सिंग की पढ़ाई ऐसे बाहर खुले में कर रहे हो? व्यवस्था होती है ना, तो मानो ना, मैं ये थोड़ी मनता है कि मैं नहीं सुनूंगा। आम्ही बसले तो आम्ही डिस्कशन नंतर जो तुम्हारा जो स्पेसिफिक पॉइंट है, ऐसा नहीं होता कि सगळे जाणार, सगळे जाणार, ऐसा नहीं होता है। तहसील ऑफिस, तहसील ऑफिस, चलो। थांबा, थांबा, थांबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.